नमस्कार मंडळी, मी शुभांगी पाटील. आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, आम्ही सकाळी नाश्ता केलेला होता पोह्यांचा आणि तो राहिला शिल्लक. आता त्याचं काय बनवायचं म्हणून आता आम्ही त्याचे बनवणार आहे कटलेट्स. चला मग आपण आता पाहूया कटलेट्स कसे बनवायचे.
एवढे पोहे शिल्लक राहिलेले आहेत. त्यामध्ये हा कोबीस बारीक केलेला एक वाटी, एक वाटी बारीक चिरलेला कांदा,
कांदा आणि कोबी इथे आम्ही चॉप करून घेतलेला आहे, बारीक एकदम केलेला आहे.
एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा बारीक केलेली मिरची, एक चमचा धन पावडर आणि आम्ही आमच्या सर्व भाज्यामध्ये वापरणारा किचन किंग मसाला, एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर एक चमचा सोया सॉस, त्यामुळे मस्तपैकी कटलेट होतात आणि चवीला पण छान लागतात. एक चमचा टॅमॅटो सॉस,
तो पण ऑप्शनल आहे, तुम्ही तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता.
इथं बेसनचे पीठ घातलेले आहे, त्यात तुम्हाला हवे तेवढे घालावे. बेसन पीठ तुम्हाला गरजेनुसार वापरावे. मीठ चवीनुसार, लाल तिखट पण तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. तिखट हवे असेल तर जास्त वापरू शकता. एक चमचा जिरे.
आता हे सगळं मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं, हाताने चांगलं मळून घ्यायचं आहे आणि याचा गोळा बनवायचा आहे. ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो त्याचप्रमाणे हे मळायचं आहे. छानपैकी असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता मळून झालेला आहे आमचा गोळा. आता आपण कटलेट बनवूया.
मस्तपैकी असे टिक बनवून घ्यायचे आहेत.
असे छान बनवून घेतलेले आहेत.
इथे पातेल्यात आम्ही तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्यातमध्ये कटलेट्स आहेत चार चार घालून आपली तळून घ्यायचे आहेत.
इथे कॉर्नफ्लॉवरचे थोडेसे पाणी करून घेतलेले आहेत आणि गरा पण थोडासा घेतलेला आहे.
एक एक कट कटलेट्स आता आपण ते कॉर्नफ्लॉवरचं पाणी केले त्यामध्ये बुडवायचं आहे आणि परत ते गऱ्यात बुडवायचं आहे. त्याला ग सगळीकडे गरा लावून घ्यायचा आहे आणि मग ते तेलामध्ये तळायला सोडायचं आहे. आणि हे कटलेट्स कमी गॅसवरच तळायचे आहेत, गॅस मोठा नाही लावायचा. याची एक बाजू चांगली खरपूस भाजल्यानंतर पलटायचा आहे आणि मंद गॅसवरच भाजायचा आहे. कसे दिसत आहेत पहा, छान कुरकुरीत झालेले आहेत. एक बाजू चांगली कुरकुरीत झालेली आहे. कटलेट्स आता चांगली भाजलेले आहेत दोन्ही बाजूंनी.
मस्तपैकी असे कटलेट आमचे तयार झालेले आहेत. तुम्ही हे घरी नक्की करून पहा आणि तुम्हाला ही आमची रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.